सार्वजनिक आरोग्य विभागाचा चित्ररथ आता येत आहे. संकल्पना आहे, माता सुरक्षित तर घर सुरक्षित. आरोग्य विभागाकडून माता सुरक्षित तर घर सुरक्षित, आभा card, Ayushman Bharat, golden card, आपला दवाखाना, जागृत पालक सुदृढ पालक यासारख्या अत्यंत महत्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहेत. राज्य सरकार सर्वांच्या दारात आरोग्य सेवा नेण्याचं काम करतंय, नियोजन करतंय. आजवर झालेलं कार्य या संकल्पनेवर चित्ररथ आपल्याला दाखवतोय.
आरोग्य परम धन मानावे जीवन मोलाचे जगताना.
आरोग्य परम धन मानावे जीवन मोलाचे जगताना. घेतो या काळजी प्रत्येकाची आपला दवाखाना.
आभा गोल्डन कार्ड योजना दे इलाज मोफत सर्वांना.
आयुष्यमान हा भारत व्हावा, हा उद्देश आपल्या शासनाचा.
घेतो या काळजी प्रत्येकाची आपला दवाखाना.
जागरूक पालक सुदृढ बालक आणि सुरक्षित आज प्रत्येक माता.
घेतोय काळजी प्रत्येकाची
सुंदर माझा दवाखाना.
घेतो या काळजी प्रत्येकाची आपला दवाखाना.
जोपासू आरोग्य तरुणाईचे, वैभव हे महाराष्ट्राचे. देऊन उच्च आरोग्य सेवा कल्याण करूया सर्वांचे, कल्याण करूया सर्वांचे.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.